Nagpur हिवाळी अधिवेशन नागपूर हिवाळी अधिवेशन नेमकं सुरुवात कुठून होते आणि कसं आहे, काय आहे, या संदर्भात अजून आपण स्पेशल रिपोर्ट घेणार आहोत. आपण माझ्या मागं बघू शकता की हे मुख्य द्वार आहेत, जिथून सर्व आमदार महोदय, मंत्री महोदय या दरवाजातून आतमध्ये येतात आणि या विधानभवनामध्ये ज्या पत्रकार महोदयांना पासेस देण्यात येतात किंवा सन्मान्य व्ही आय पींना पासेस देण्यात येतात, तर ह्या इकडून त्यांना सगळं चेक करून आपल्या या विधानभवनामध्ये आणण्यात येतं आणि एक प्रकारे प्रचंड गर्दी, जत्रेचं स्वरूप या विधानभवनामध्ये आलेलं आहे. आपण बघू शकता माझ्या मागे एक भव्य बिल्डिंग आहे विधानभवनाची, त्या साईडला पूर्ण मंत्री महोदयाचं कामकाजही होत असतं. ची गाडी तिकडून आतमध्ये येते आणि तिथूनच आपले ते विधानभवनामध्ये प्रवेश करतात. हा जो सगळा काही रेड कार्पेट, आपण रेड कार्पेट यांना दाखवू आपल्या दर्शकांना. रेड कार्पेटवरून सगळे मंत्री महोदय इकडे आतमध्ये येत असतात आणि आपण इकडे बघू शकतो की ही प्रशस्त जुनी बिल्डिंग जिथे सगळे कार्यालय आपल्या या विधानभवनाचे देण्यात आलेले आहेत. आपण बघू शकता ही विधानभवनाची जी काही प्रशस्त इमारत आहे, विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याचं कार्यालय इथे या इमारतीमध्ये देण्यात आलेलं आहे. तसेच माझ्या आपण पाठीमागे बघू शकता महाराष्ट्र विधानमंडळ काँग्रेस पक्षासाठी अधिकृत कार्यालय इथे देण्यात आलेलं आहे. तसेच आपण ह्या रेड कार्पेटवरून समोर जात असताना आपण विधानभवनाच्या कामकाजाकरता हे सर्व आमदार महोदय इकडून जात असतात. जाताना येताना खूप मोठ्या प्रमाणावर इथे नागरिकांची गर्दी आहे, त्याचप्रमाणे पत्रकारांची गर्दी आहे. आपल्याला अनेक वरिष्ठ नेते असतील, त्यांचे सहकारी असतील, सर्वांची गर्दी आपल्याला इथे दिसून येते. हे जे आपण बाजूला भव्य प्रशस्त इमारत बघू शकता, या इमारतीमध्ये सर्व कार्यालयीन कामकाज या अधिवेशन काळात चालू असतं. तसंच एक आपण इथे बघू शकतो नागपूरचं जे काही आपले संत्रा मार्केट आहे, संत्र्याचं ज्यूस वगैरे, तसंच एक उपहारगृह सर्वांसाठी इथे ठेवण्यात आलेलं आहे. माझ्या मागे आपण बघू शकता ही जी विधानभवनाची इमारत आहे, ह्याच विधानभवनाच्या इमारतीमधून आपल्या सर्व आमदार महोदयाचं तसेच विधानभवनाचं कामकाज जे चालत असतं. त्याचप्रमाणे या साईडला जे आहे की विधान परिषदेचं सुद्धा कामकाज या इमारतीमधून चालते. त्याचप्रमाणे सर्व राष्ट्रीय पक्ष जे असतील तर त्या राष्ट्रीय पक्षांसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणात कार्यालयांची उपलब्धता इथे केलेली आहे. भारतीय जनता पार्टीचं मोठं कार्यालय अगदी विधानभवनाच्या समोर इथे देण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे त्याच्या बाजूला जर आपण बघितलं तर एक शिवसेना शिंदे गटाचं कार्यालय इथे देण्यात आलेलं आहे. विधानभवनातील एकूणच कामकाजाविषयी काही मंत्री महोदय असतील, काही आमदार असतील, ज्यांना आपली बाजू दूरचित्रवाणी आणि मीडियासमोर मांडायची असेल तर स्पेशल मीडियासाठी दालन इथे ठेवण्यात आलेलं आहे आणि मीडियासमोर दालनासमोर येऊन ते आपली भूमिका इथे स्पष्ट करत असतात. त्याचप्रमाणे जर तुम्ही इथं माझ्या मागच्या साईडला बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं कार्यालय असेल, शिवसेना उद्धव गटाचं कार्यालय असेल, तसेच महाराष्ट्र विधानमंडळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा सर्व छोट्या मोठ्या पक्षांना सुद्धा इथे कार्यालय देण्यात आलेलं आहे. अगदी सातच दिवसाचं हे कार्यालय आहे. सगळीकडे आपण बघू की व्यस्तता इथे नागरिकांची दिसून येत आहे, परंतु कामकाज ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात कामकाज होताना इथे दिसून येत नाही. एक प्रकारे सहल म्हणावी तीच सहल इथे घडून येत आहे. अगदी सात दिवसाचं छोटेखानी कार्य विधान भवनाचं यावेळेचं हे अधिवेशन आहे. गेले चार दिवस होऊन गेले, परंतु अजूनही मंत्रिमंडळाचं खातेवाटप कोणाला देण्यात आलेलं नाही आहे. त्यामुळे प्रत्यक्षात त्या खातेवाटपासंदर्भात कोणतंही कामकाज सुरू झालेलं नाही आहे. अशा प्रकारे एक गर्दी जी आपण बोलतो, जत्रेचं स्वरूप सध्या आपल्या विदर्भामध्ये बहिरमची जत्रासुद्धा प्रसिद्ध आहे. त्या जत्रेचं स्वरूपही आपल्याला विधान भवनामध्ये दिसून येतं. मात्र प्रत्यक्षात काम काय होणार आणि विदर्भाचा विकास काय होणार, विदर्भाचा विकास खऱ्या अर्थानं होणार का, हे आता येणारा काळ ठरवेल. पाहत राहा नागपूरवरून राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.